पूर्वीच्या काळामध्ये एक आजीबाई एका बाजारामध्ये गेली आणि बाजारामध्ये गेल्यानंतर तिने दोन गोष्टी खरेदी केल्या. एक 50 रुपयाचं एक मडकं खरेदी केलं आणि 200 रुपयाचे एक पातेलं खरेदी केलं जर्मनचं. घरी घेऊन आली आणि घरी घेऊन आल्यानंतर त्या मडक्यामध्ये त्यांनी दही घातलं आणि दही शिंक्यावर टांगून ठेवलं वरती. आता शिंक राहिलं नाही, परंतु शिंक्यावर टांगून ठेवलं आणि त्या जर्मनच्या पातेल्यामध्ये भाजी ठेवून ते खाली ठेवलं. जर्मनचं पातेलं म्हटलं, माझी किंमत 200 रुपये, मी जमिनीवर, हे 50 रुपयाचं, हे आकाशात म्हणजे वरती, याचं स्थान एवढं मोठं आहे. एक दोन दिवस झाले, दही संपलं, आता काय करावं म्हणून त्या दह्याच्या मडक्यामध्ये त्या म्हाताऱ्याने चुकून भाजी टाकली. आता भाजी ती चांगली राहील का, ती विटली. म्हाताऱ्याने पाहिलं, अरे त्या मडक्यामध्ये भाजी विटून गेलेली आहे. तिला आला राग, तिने ते मडकं तसंच बाहेर फेकून दिलं. जर्मनचं पातेलं म्हटलं, आता व्यवस्थित झालं. जोपर्यंत आम्ही एखाद्याला बाहेर काढत नाही, ते घरातून असू द्या, मनातून असू द्या, तोपर्यंत आम्ही शांत बसत नाही दादा. ही आमची वृत्ती जोपर्यंत जात नाही ना, तोपर्यंत आम्हाला परमार्थ कळू शकत नाही.